आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. परमपूज्य महामानव, संविधानाचे शिल्पकार, दलितांचे आधारस्तंभ, रूढी परंपरांना मोडीत काढणारे, अस्पृश्य समाजाला न्याय मिळवून देणारे आणि समाजामध्ये सन्मानजनक जगण्याचा अधिकार मिळवून देणारे भारतरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब भीमराव रामजी आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त समस्त देशवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक स्टार वन न्यूज वर्तमानचे सर्वच सदस्य व पदाधिकारी. अँकर कीर्ती नाईक नवरे, सह अँकर प्रीती गायकवाड, प्रतिनिधी अनिल लोखंडे, संपादक रोहन नाईक नवरे, मार्गदर्शक व सल्लागार India news twenty eight Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड यांना वेळोवेळी साथ देणारी माऊली जया गायकवाड यांच्याकडून चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मंगलमय शुभेच्छा. विट्यातील बिरोबा मंदिराला क वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळवून देण्यासाठी कटिबद्ध आमदार सुहास भैया बाबर. विट्यात मेटकरी परिवाराच्या वतीने आमदार सुहास भैया बाबर यांचा नागरी सत्कार. विट्यातील बिरोबा मंदिराला क वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळू शकतो आणि तो मिळवून देण्यासाठी मी कटिबद्ध आहे. त्यासाठी उद्यापासून त्याचा पाठपुरावा सुरू करणार आहे. येत्या चार महिन्यात बिरोबा मंदिराला क वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळवून दिला जाईल, ही माझी लोकप्रतिनिधी म्हणून जबाबदारी आहे. विरोधकांच्या चाळीस वर्षांच्या सत्तेत विटे शहराचे फारच मोठे नुकसान झाले आहे. हे नुकसान भरून करण्यासाठी विटा नगरपालिकेची सत्ता मला पाहिजे. त्यामुळे एक वेळ विटेकर जनतेने आम्हाला विटा पालिकेची सत्ता द्यावी, असे आवाहन आमदार माननीय सुहास भैया बाबर यांनी केले. येथील मेटकरी परिवार आणि धनगर समाज बांधवांच्या वतीने आयोजित केलेल्या नागरी सत्कारावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक अमोलदादा बाबर, संजय गांधी निराधार समितीच्या अध्यक्षा डॉक्टर शीतलताई बाबर, माजी नगराध्यक्ष अनिल आप्पा बाबर, माजी नगरसेविका रुपालीताई मेटकरी, ज्येष्ठ साहित्यिक रघुराज मेटकरी, सुभाष अप्पा मेटकरी, माजी नगरसेवक शिवाजीराव हारगुडे, काँग्रेसचे शहराध्यक्ष सुरेश काका पाटील, तंबाखू नियंत्रण समितीचे सदस्य किशोर काका डोंबे, श्रीधर जाधव, प्रवीण साठे, संजय लकडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना आमदार सुहास भैया बाबर म्हणाले, विधानसभा निवडणुकीवेळी मी एकही चुकीचं काम करणार नाही हा शब्द दिला होता. त्यामुळे माझ्या आमदारकीच्या कार्यकाळात कोणतेही चुकीचे काम करणार नाही. जनतेला दिलेला शब्द तंतोतंत पाळण्याची नैतिक जबाबदारी माझी आहे. या नैतिक जबाबदारीचे भान ठेवून मी काम करत आहे. मतदारसंघातील कोणत्याही व्यक्तीला माझ्यामुळे त्रास होणार नाही. मतदारसंघातील जनतेचे पालकत्व निभावण्याची लोकप्रतिनिधी या नात्याने जबाबदारी घेऊन मी काम करत आहे. विटे शहराचा सर्वांगीण विकास करण्याबरोबरच विट्यातील प्रत्येक नागरिकांचे काम करण्याची भूमिका मी घेतली आहे. खानापूर विधानसभा मतदारसंघाचा आवाज विधानसभेत बुलंदच राहील ही जबाबदारी घेऊन मी काम करत आहे. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
आपण घेऊन काम करायचं असतं, ती जबाबदारी घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतोय. निश्चितपणे तुम्हाला एवढंच सांगतो फक्त की तुम्हाला मी प्रत्येक भाषणामध्ये सांगत असतो विट्यामध्ये की मला नगरपालिका घ्यायची आहे, मला नगरपालिका घ्यायची आहे. घ्यायची आहे म्हणजे काय, त्यात माझा स्वार्थ नाही आहे की नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर ही नगरपालिका आपल्या ताब्यात असावी. कशासाठी असावी त्याला काही कारण आहेत की मी पंचायत समितीमध्ये काम केले पाच वर्ष, मी जिल्हा परिषदला पाच वर्ष काम केले, सुदैवानं तुमच्या आशीर्वादाने मी विधानसभेमध्ये काम करतोय. पण हे करत असताना एक शल्य फक्त आहे की ही नगरपालिकेची सत्ता कशासाठी पाहिजे, तर मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं चाळीस वर्षाच्या काळामध्ये ह्या शहराचं नुकसान झाले आपा, ते जर नुकसान भरून काढायचं असेल तर ह्या पाच वर्षाची एकदा संधी तुम्ही सर्वांनी आम्हाला दिली पाहिजे. आणि पाच वर्षामध्ये जर आम्ही चेहरा मोहरा नाही बदलू शकलो, शेवटी असं आहे की आमचे मायबाप तुम्हीच आहे, आम्हाला परत आम्ही चुकलो तर आम्हाला संधी नाही, आम्ही चुकलो की तुम्हाला संधी आहे. का एका बटनावर आमचा कार्यक्रम होते, एकाच बटनावर, एकदा माझं दाबले पुढच्या नाही दाबले की संपला आमचा विषय. त्यामुळे चुकलो आम्ही तर ती जागा सुद्धा दाखवण्याची क्षमता तुमच्यामध्ये आहे. एकदा फक्त संधी द्या, ह्या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याची जबाबदारी मी त्या ठिकाणी पूर्ण करतोय. काही काम अप्पर राष्ट्रीय महामार्गाचं काम सुरू होतंय, आपल्या सरकारी दवाखान्यापासून मांजरीला जाणार रस्ता एक महिन्यामध्ये त्या ठिकाणी काम सुरू होतंय, तो बारा मीटरचा कॉन्क्रीटचा रस्ता होतोय. मुंबईपासून बेंगलोर जाणारा एक राष्ट्रीय महामार्ग आपल्या मतदारसंघातून जातोय. आणि हे सगळं करत असताना उद्योगमंत्री मात्र आमचे अत्यंत हुशार आहेत, अत्यंत ब्रिलियंट माणूस, आणि शब्द तुम्हाला दिला होता तो शब्द मी शंभर टक्के पूर्ण करणार. ह्या भागातल्या सामान्य माणसांना, मुलांना, तरुण मुलांना नोकरी मिळाली पाहिजे ही भूमिका सुद्धा आपण त्या ठिकाणी घेऊन काम करण्याचा प्रयत्न करतोय. सर्वसमावेशक काम करण्याची जबाबदारी, मग ते म्हणजे फक्त रस्ते झाले, पाणी आलं म्हणून विकास होतो असं नाही, तर ह्या मतदारसंघाचा, ह्या शहराचा सर्वांगीण विकास, मग तो क्रीडा क्षेत्रातला असेल, तो सांस्कृतिक क्षेत्रातला असेल. मी मागच्या भाषणात सांगितलं होतं की विट्यामध्ये सर नाटक होऊन किमान पंचवीस वर्ष झाले असतील.
पंचवीस वर्षापूर्वी नाटक झालं असेल असं माझा अंदाज आहे. आर डी कस्तुरी होते तो पण नाटक होत होतं. म्हणजे ती ही सगळी बाजू आपण त्या ठिकाणी लुप्त पावत चाललोय. मी विधानसभेमध्ये पहिल्या भाषणामध्ये सांगितलं होतं की जसे ज्या पद्धतीनं कलाकारांना मानधन असतं त्या पद्धतीनं आमचे धनगर बांधव हे गजी नृत्य खेळतात आणि त्या गजी नृत्याचा ह्याच्यामध्ये समावेश करावा आणि त्यांना पेन्शन चालू करावी ही मागणी करणारा पहिला आमदार मी आहे. आणि नुसती मागणी केली नाही, मी त्याचा परत सातत्यानं पाठपुरावा करण्याची जबाबदारी त्या ठिकाणी पूर्ण करतोय. मी तुम्हाला एवढंच सांगतो की मी प्रत्येक भाषणात सांगायचो की ह्या निवडणुकीला जर मला विजय करायचा असेल तर एकटा सुहास बाबर काही करू शकत नाही.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.